नमस्कार सर्वांना. अहिल्यानगरमध्ये जर आता सध्या सर्वात भारी ट्रॅडिशनल लुक प्रीवेडिंग शूट करायचं असेल तर एक फेमस मंदिर आहे बनपिंपरी. जर तुम्हाला प्रीवेडिंग इथं करायचं असेल ट्रॅडिशनल लुकला तर तुम्ही येऊ शकता. एकदम भारी वातावरण, एकदम भारी स्ट्रक्चर. तर हे आहे बनपिंपरीमधील काल भैरवनाथ मंदिर. एकदम भारी पिलर डिझाईन, एकदम कोरीव काम आहे, एक नंबर. अशा शूटसाठी खूप लांब जायला लागतं, ते आपल्या जवळची जवळ आहे. या ठिकाणी तुम्ही करू शकताय ट्रॅडिशनल लुक, साऊथ लुक, असे मस्त वेगळे वेगळे सेटअप म्हणजे तुम्ही ड्रेसिंग करून इथं शूट करू शकताय. एकदम भारी असते आणि एकदम निवांत वातावरण. इथं चेंजिंगसाठी रूम पण असते, म्हणजे कुठे इकडे तिकडे फिरत बसण्याची गरज नाही. पण फोटोशूटसाठी इथं 1000 रुपये किंवा 1100 रुपये अशी पावती असते, ते जे शूटला येतील त्यांना पेमेंट करायला लागते. आम्ही इथं आज खूप सकाळी शूटला आलो होतो, त्याच्यामुळे इथं एकही पब्लिक नाही आहे. कधी कधी असते थोडं पब्लिक, पण आज एकदम भारी आहे, कुणीच नाही इथं. तर तुम्हाला आत्तापर्यंत मंदिराची पुढची बाजू दाखवली, आता दाखवतो मागची बाजू. मागच्या बाजूला तर इतकं सुंदर आहे की तुम्ही पाहून म्हणता अरे वा, कुठे एवढ्या भारी लोकेशन लावले आपण. इकडे बघू शकताय पाठीमागं पाणीच पाणी मंदिराच्या मागच्या साईडला, आणि एकदम भारी शूट होते इकडं पण. ह्याच मंदिराला चिटकून एक पिंपळाचं झाड, एक हनुमान मंदिर आहे, ते पण एकदम छान. दोन्ही साईडने आपण शूट घेऊ शकतो इथं. हा मस्त एकदम एक कोणतरी दर्शनासाठी आले, घंटे वाजवले, असा मस्त आवाज आला ना, म्हटलं खूप भारी लोकेशनला जाऊन थांबले आपण. आणि अशी इथं सीड्या आहे, म्हणजे पायऱ्या आहेत खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, जिथं तुम्ही पायरीवर जाताना खाली उतरताना असे वेगळे वेगळे शूट घेऊ शकताय मस्त. आणि आता बघा मागची पाण्याची बाजू कसं रिफ्लेक्शन झालंय झाडांचं तिकडून इकडं. पाणी बऱ्याच दिवस असते हे, जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत तरी पाणी असते, उन्हाळ्यात कमी होते एकदम. मस्त लोकेशन एकदम. असे तीन पाठीमागं घुमट आहेत, त्यामध्ये एकदम भारी फोटो दिसतात तिथे जर शूट केलं तर. आणि पूर्ण मंदिराची मागची बाजू अशी. हा जो घुमट आहे तो मंदिराच्या बरोबर सेंटरचा आहे मागच्या साईडला. एवढं भारी स्ट्रक्चर आहे इथं, लय भारी वाटतं फोटोशूट इथले, एकदम मस्त. आणि महाराष्ट्रातून खूप लांब लांबून कपल येते तिकडे शूटसाठी.
एकदम भारी आणि निवांत असते, काय गर्दी पण नसती जास्त. कुठं मोठ्या लोकेशनला गेलं तर खूप सारी गर्दी असती. मित्रांनो, तुम्हाला जर अजून ह्या परिसरातली जवळपासचे प्रीवेडिंग लोकेशन पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला यावरती प्री वेडिंग फोटोशूटबद्दल माहिती किंवा प्री वेडिंग BTS बघायला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा व ज्या कपलला प्री वेडिंग शूट करायचा आहे हा व्हिडिओ त्यांना नक्की पाठवा. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. आवडला तर लाईक नक्की करा.